मुंबईतील आमदार निवासामध्ये संजय गायकवाड यांनी कॅन्टीन चालकाला मारहाण केली. आमदार निवासातील निकृष्ट जेवणाची पोलखोल करत त्यांनी ही मारहाण केली. आमदार निवासात निकृष्ट दर्जाचं जेवण मिळत असल्यानं आमदार संजय गायकवाड संतापले आणि हे असं जेवण खाल्ल्यामुळे मळमळ झाल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केला. संतापलेल्या आमदार संजय गायकवाडांनी कॅन्टीन चालकाला बेदम मारहाण केली.
किचनमध्ये सगळे उंदीर फिरतात आणि मला जे काल त्यांनी जेवण दिलं, अक्षरशः त्यांनी सडलेलं जेवण दिलं, म्हणजे निकृष्ट दर्जाचं पण नाही, सडलेलं जेवण दिलं. ज्यावेळेला मी त्या जेवणाची म्हणजे मी त्याला जेवणाची ऑफर काय केली, मी 2 चपाती, दाल आणि भात मागितला. एक घास खातला मला कळलं की हे एकदम पॉयझनिंग सारखं आहे. दुसऱ्या घासाला मला वॉमिटिंग झाली आणि मी ते घेऊन कॅन्टीनमध्ये गेलो आणि त्याला त्याचा स्मेल दिला तर तो म्हणा हे बहुत गंदा आहे. मी एकाला नाही दिला, त्यात 10 लोकांना दिला. आणि त्याला मी अनेक वेळा समजून सांगितलं की जेवण तू चांगलं देत जा. आता हिंदीमध्ये, मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये हात जोडून जर तो समजत नसेल तर मी माझ्या shivsena स्टाईलमध्ये केलं आणि मला त्याचा काही पश्चाताप नाही आहे. विरोधी पक्ष काय बोलतो त्याची मी पर्वा करत नाही.
बघा, आपल्याला माहीतच आहे की थोडंसं आमदार निवासामध्ये अनेक वेळा या प्रकारच्या तक्रारी येत असतात. निकृष्ट दर्जाचा जेवणाबद्दल, नाश्त्याबद्दलच्या तक्रारी नेहमी येत असतात आमदारांच्या माध्यमातून. पण या प्रकारे कोणालाही मारहाण करणे किंवा कायदा आपल्या हातात घेणे हे चुकीचं आहे. अनेक आयुध आमदार साहेबांकडे होते, अनेक विषय त्यांच्याकडे होते. त्यांनी तक्रार केली असती तर मला असं वाटतं कॉन्ट्रॅक्टरच बदलला गेला असता, पण हे करणं चुकीचं आहे.
जो एक तो विधायक है, जो कानून बनाने वाली जो सभागृह है उसके जो मेंबर है, उन्होंने अपना व्यवहार एक कानूनन तौर पे ठीक रखना चाहिए, मगर वो सत्ता के साथ होने के कारण और उनकी जिम्मेदारी बढ़ती रहती है और इस प्रकार से कुछ प्रवृत्तियां भाजपा और शिंदे सेना ने पाल के रखी है, ऐसा इतना ही मैं बोलूँगा. ये काफ़ी दुर्भाग्य.
नाही नाही, बघा, मी मगाशी सुद्धा म्हटलं, मारहाण करणं वगैरे हे जरी योग्य नसलं तरी आमदार महोदयांचा पारा एवढा का चढला, म्हणजे त्यांना ते एवढा हानमार करण्यापर्यंत का प्रकरण गेलं, याची मला त्यांच्याकडनं माहिती घेऊ द्या. एकच बाजू टीव्हीवर बघून बोलणं त्यापेक्षा मान्य आमदार महोदयांची सुद्धा, एक मिनिट, आमदार महोदयांची सुद्धा बाजू मी समजून घेतो आणि मी म्हटलं तसं आवश्यकता पडली तर आम्ही दोघंही, मान्य आमदार संजय गायकवाड साहेब, मी, आम्ही मान्य मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी या बाबतीत बोलू आणि यातनं समंजस्यानं तोडगा काढू.
अन्न कसंही कोणी दिलं असेल तर कंप्लेंट बुक आहे ना, प्रॉब्लेम काय झालाय महाराष्ट्रात, पैसे आणि सत्याची एवढी मस्ती झाली आहे ना या लोकांना. मला असं वाटतं की त्या आमदाराच्या विरोधात पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली पाहिजे. हा देश कुणाच्या सत्तेच्या मनमर्जीने चालणार नाही, हा संविधानाने चालतो. आणि जर असे आमदारच मारामाऱ्या करायला लागले तर मग लोकप्रतिनिधींकडून काय अपेक्षा सामान्य माणूस ठेवणार हो? हे अतिशय चुकीचं आहे. आणि महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी अशा त्यांच्या विचाराच्या आमदारांवर स्ट्रॉंग ऍक्शन घेतली पाहिजे, गुन्हा दाखलच झाला पाहिजे. ही कुठली मारामारी करायची पद्धत?
आपल्यासोबत आमदार amolmitkari आहेत. संजय गायकवाड यांनी निकृष्ट दर्जाचं जेवण दिल्याचा आरोप करत एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे. त्यामध्ये संजय गायकवाड मारहाण करताना देखील दिसत आहेत आणि त्यांनी जो कॅन्टीनमध्ये जेवणाचा निकृष्ट दर्जा आहे तो देखील प्रकार उघडकीस आणलाय. कसं पाहताय?
ज्या पद्धतीनं संजय गायकवाड यांनी तो कंत्राटदार किंवा तिथल्या हॉटेलमध्ये त्याला मारलं, याचं मी समर्थन मारहाणीचं करत नाही. परवा एका मारवाडी बांधवाला झालेली जशी मारहाण त्याचं समर्थन केलं नाही, तसं याचंही समर्थन करत नाही. पण हा आमदारांचा उद्रेक का झाला, का मारावं लागलं, का आज अनेक आमदार आमदार निवासमध्ये न जेवण्याचं कारण काय? त्याची कारणं अशी असतात की तिथली अस्वच्छता, तिथल्या कंत्राटदारांची मुजोरी, तिथलं निकृष्ट दर्जाचं जेवण. आता सकाळचा उरलेला शिळा भात ज्याचा संध्याकाळी आंबट वास येतो तो फ्रीजमध्ये ठेवायचा आणि आले की सर्व करून द्यायचं. त्यांना वाटलं की मी पैसे देतोय, मी सुद्धा जनतेला सोबत घेऊन आलेला प्रतिनिधी आहे आणि माझ्यासोबत जर असं वर्तणूक तर सामान्य लोकांना काय? त्याच्यामुळे त्यांच्या भावनेचा उद्रेक झाला. कोणीही आमदार तिथे असता तर त्यांनी त्याच्या कानशिलातच लावली असती.
कॅमेरामॅन रोहनसह शिल्पा नरवडे, पुढारी, मुंबई.